गुप्तचर यंत्रणेकडून श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरासंदर्भात सतर्कतेबाबतचा इशारा मिळाल्यानंतर कडक सुरक्षा व्यवस्था करण्यात आली आहे. परंतु मंदिराशेजारी असणारे बेकायदेशीर स्टॉल अजून हटवल्याचं दिसत नाही. नुकताच सात जुलैला बोधगया बिहार येथे अतिरेक्यांनी बॉम्बस्फोट घडवून आणला. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र आणि पुणे शहरात हाय अलर्ट घोषित करण्यात आलाय. चार दिवसापूर्वी पसरलेल्या या अफवेमुळे एकच गदारोळ उठला होता. त्यानंतर दोनशे मीटरच्या परिसरातील भागात कोणत्याही प्रकारची वाहने पार्क करू नये अशा सूचना वरिष्ठांनी दिल्यात. मात्र मंदिराभोवती असणाऱ्या अनधिकृत स्टॉलमुळे मोठ्या प्रमाणात गर्दी होताना दिसत आहे. या स्टॉलवर आपल्या सँडल, चपला यासोबतच जवळच्या बॅगा देखील हे स्टॉलधारक ठेवून घेतात. त्यातूनच भविष्यात एखादी दुर्घटना घडण्याची शक्यता असल्यानं बेकायदेशीर असणारे हे स्टॉल्स परिसरातून हलवण्यात यावेत अशी मागणी काही दुकानदार करत आहेत.
आमचं फक्त सोसायटी आणि एक दुकानदार म्हणून फक्त एवढंच म्हणणं आहे शासनाला की गेले चार पाच वर्ष आम्ही सातत्याने अर्ज विनंत्या करून सुद्धा ह्या परिसरातले जे अधिकृत जे स्टॉल होते ते आपण स पंचवीस सव्वीस जानेवारीच्या पिरियडमध्ये काढले. त्यानंतर सुद्धा अनधिकृत स्टॉल जे आहेत ते आजही निघत नाही आहेत. का निघत नाहीत हा आमचा शासनापुढं प्रश्न आहे. आणि गेले अनेक वर्ष सातत्याने महिन्या दोन महिन्याला आम्ही विनंती अर्ज सगळीकडे पाठवत असतो. पर C M, deputy C M असतील, रा गृहराज्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील, कलेक्टर साहेब असतील, वेळ प्रसंगी आम्ही उपोषणाला सुद्धा या विषयावरती बसलो होतो, परंतु शासनाने याच्यामध्ये लक्ष घातलं नाही. आमचं फक्त एकच आहे शासनाला, या शासनकर्त्या सगळ्या मंडळींना की इथं बुद्धगया होण्याची वाट पाहता का तुम्ही, हा आमचा खरा प्रश्न आहे. पुढं जे अनधिकृत अनधिकृत स्टॉल जो आम्ही जे विषय बोलतो, हे जे स्टॉल धारक जे पुढं बसतात ह्यांच्यामुळं होतं काय की ठीक आहे शासनाच्या रस्त्यावरती बसतात, शासनाने त्यांना ब बसायला परवानगी दिली नाही दिली तो संशोधनाचा विषय जरी असला तरी ह्या निमित्ताने ते घोटाळा करून असा गोल कोंडाळा करून तिथं उभे राहतात आणि चपला काढण्याच्या निमित्ताने बॅगा ठेवल्या जातात. हे असे जे प्रकार होतात, भविष्यामध्ये जर काही इथं दुर्घटना घडली तर या अनधिकृत स्टॉलच्या भोवतानी जे लोक उभे राहतात त्याच्यातूनच ते होण्याचे चान्सेस जास्त वाटतात. कारण परवाच्या दिवशी ज्यावेळी दगडूशेठ गणपती मंदिराच्या इथे हाय अलर्ट रात्री दोन वाजता केलं, त्या टायमाला असं ऐकीव आहे, ऐकण्यामध्ये आहे की त्यांनी सात साडेसात आठच्या दरम्यान एका स्टॉलच्या पाठीमागं काही पिशवी ठेवली होती असं ऐकीव माहिती आहे. परंतु हे असं होणे इथं दुर्घटना घडल्याच्या नंतरच हे इथले अनधिकृत स्टॉल बंद होणार आहेत का, हा आमचा महानगरपालिकेला आणि पोलीस खात्याला हा आमचा सवाल आहे.